नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार सखींनो, मैत्रिणींनो आणि हो माझ्या बंधूंनो आणि भावांनो. मी रेश्मा मस्के जेजुरी आणि कोळेकर आपले स्वागत करत आहे माझ्या एकशे एक सल्ले दिवाळीचा फराळ ह्या कार्यक्रमामध्ये. तर हो मैत्रिणींनो, आली आली दिवाळी आली, आली आली दिवाळी आली, करा खरेदी करा खरेदी. पण हा माझ्या ह्या मैत्रिणीचा एक सल्ला घ्यायचा बरं, खरेदी करताना कर्जबाजारी व्हायचं नाही म्हणजे नाही. हा, तर आता बहुतेक सगळ्या मैत्रिणींची आणि माझ्या बंधूंची खरेदी झाली असेलच. तर आपली गाडी ही फराळाकडे वळत आहे, म्हणजे फराळ बनवायचा आहे. त्यात सर्वात महत्त्वाचा सल्ला असा आहे की मैत्रिणींनो, आपल्या जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फाची लादी ठेवायची आहे, तेव्हाच आपला नवरा आणि मुलं आपल्याला फराळ करण्यात मदत करणार आहे. हा माझा खूप महत्त्वाचा सल्ला तुम्ही लक्षात ठेवायचा हा. आणि हो, माझ्या बंधूंसाठी एक सल्ला आहे की तुम्ही मात्र तुमच्या खिशाला कातर लावायची आहे. म्हणजे समजलं, तुमच्या पत्नीसाठी आणि मुलांसाठी दिवाळीत भरपूर खर्च करायचा आहे, तेव्हाच ही मंडळी तुम्हाला तुमच्या या दोन तीन दिवसाच्या सुट्टीत घरात शांतता लाभून देतील. <laughs> हे खरं आहे हा बंधूंनो. तर आता आपण फराळाकडे वरू वळूया. फराळ करताना मैत्रिणींनो आत्मविश्वास भरपूर पाहिजे हो. आणि फराळ करताना सर्वात महत्त्वाचं, आपल्या यूट्यूबच्या ज्या सुगरण मैत्रिणी आहे त्यांचा सल्ला बिलकुल घ्यायचा नाही, कारण की एखादी सुगरण सांगते जिरे तेलात फुलतात, तर दुसरी सुगरण सांगते जिरे तडतडतात. मग आपण नक्की कुणाचं खरं मानायचं? म्हणूनच सुगरणींनो, ह्यात आपली आई, आत्या, आपली बहीण, बहीण नको कारण ती पण आपल्यासारखीच असणार, तर आपल्या सासूबाई ज्यांची दिवाळी करून करून नुसते केस पांढरे झालेले नसतात तर हात पण परफेक्ट झालेले असतात, यांचा सल्ला महत्त्वाचा. हां, आता महत्त्वाचं, जर रव्याचे लाडू करत असताना पाक जास्त झाला आणि त्या पाकात रवा जर पोहू लागला तर हो मैत्रिणींनो, घाबरायचं नाही, डिप्रेसमध्ये जायचं नाही. सरळ पातेलं घ्यायचं ज्यात आपला रवा पोहत आहे, ते पातेलं फॅन खाली ठेवायचं आणि ते वाळवायचं. ते म्हणजे काय, रवा आणि पाकाचं मिश्रण आणि त्याच्या वड्या करायच्या, वड्या पाडायच्या. म्हणजे जर रव्याचे लाडू नाही झाले तर नक्कीच रव्याच्या वड्या शंभर टक्के पडणार. हा माझा सल्ला कधीच वाया जात नाही. दुसरा महत्त्वाचा सल्ला, जर कळ्याचे लाडू करत असताना पाक घट्ट झाला आणि लाडू जर दाताना दातांनी तुटेनासे झाले तर हो, परत निराश होऊ नका, कारणच निराशातून आशा जन्माला येते. म्हणजेच काय करायचं, बनवा बनवी. हं? हे लाडू आपण एखाद्याला खायला दिले तर प्रांजळपणे सांगायचं की लाडू खाताना फक्त लाडवाबरोबर साखर पोटात जाणार नाही, तर हे लाडू खात असताना तुमच्या दाताचा आणि हिरड्याचा व्यायाम होणार आहे. हा माझा एकशे एक सल्ल्यापैकी महत्त्वाचा सल्ला. पुढे जाऊया. हम्म, जास्त सल्ले होत आहेत पण हे सल्ले खूप महत्त्वाचे आहेत. तर पुढचा सल्ला आहे चिवडा बनवायचा. हा चिवडा हा पोह्यांचा नसावा, कारण की ते पोहे अक्षरशः त्या पोह्यांचे दाणे त्या तेलामध्ये उड्या मारून पोहून आपल्या पोटात जातात आणि आपला कोलेस्ट्रॉल वाढवतात. पर्यायाने आपलं वजन मग काय बोलूच नका. म्हणून मस्तपैकी चिरमुरे आणायचे आणि आपला देशी टाईप भेळ करून मस्तपैकी हेल्दी चिवडा बनवायचा. हा, कसे वाटले माझे सल्ले? पत्र लिहून जरूर कळवा. मी रेश्मा जेजुरी कोळेकर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांसाठी शुभ दीपावली. लोभ असावा. धन्यवाद, धन्यवाद.